शिरोळ तालुक्यातील श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथील भाजी मंडई कट्ट्यालगत गोपाळकृष्ण दुग्धालयासमोरील नंदगावे किराणा स्टोअर्सच्या शटरचं कुलूप तोडून दुकानातील रोख अंदाजे रक्कम चाळीस हजार रुपयांची चोरी झाल्याची घटना शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. याबाबत चैतन्य नंदगावे यांनी शिरोळ पोलिसात चोरीची फिर्याद दिली होती. दरम्यान चोरी झाल्यानंतर पोलिसांनी अवघ्या बारा तासातच चोरीचा छडा लावून तीन चोरट्यांना ताब्यात घेतलंय. यामधील दोन चोरटे अल्पवयीन आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीक्षेत्र नृसिंहवाडीतील भाजी मंडईत संजय नांदगावे यांचं किराणा मालाचं दुकान आहे. शनिवारी रात्री नंदगावे यांनी दुकान बंद करताना चाळीस हजार रुपयांची रोकड दुकानातच ठेवली होती. चोरट्यांनी याचा फायदा घेत रक्कम लंपास केली. रविवारी सकाळी दुकान उघडताच नंदगावे यांना रोकड चोरी झाल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासलं. बारा तासाच्या आतच कुरुंदवाड पोलिसांनी एकासह दोन अल्पवयीन चोरट्यांना पकडून शिरोळ पोलिसांच्या ताब्यात दिलं असून चाळीस हजार रुपये रोख रक्कम हस्तगत केली आहे. अधिक तपास शिरोळ पोलीस करीत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसात नृसिंहवाडीत होणाऱ्या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असून याचा पोलिसांनी तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थ करतात. दरम्यान नृसिंहवाडीमध्ये पोलीस दूरक्षेत्र असूनही इथे पोलीस कर्मचारी हजर नसतात. याआधी पोलीस कर्मचारी राजेंद्र धुमाळ यांची बदली झाली असून ते पोलीस दूरक्षेत्र बंद अवस्थेत आहे. नृसिंहवाडीमध्ये वारंवार चोरीच्या घटना घडत असल्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांनी कायमस्वरूपी कर्मचारी नेमावा अशी मागणी होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.